नमस्कार, Deepa's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने फोडणीची अळूवडी बनवणार आहोत. विशेष करून पंढरपूर सोलापूर भागामध्ये अशा प्रकारची अळूवडी बनवली जाते. एकदम खमंग, चटकदार आणि तितकीच चविष्ट ही अळूवडी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की अळूवडी करून बघा. एकदम मस्त अशी ही वडी बनली जाते. एकदम सोपी रेसिपी आहे. कमीत कमी तेलाचा वापर आणि कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही एकदम खमंग आणि एकदम चटपटीत अशी ही अळूवडी बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरची असल्यामुळे 3च वापरलेल्या आहेत. त्यानंतर इथे 15 ते 20 मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तसेच इथे पाव चमचा इतका ओवा घालायचा आहे आणि पाव चमचा आपण इथे जिरेसुद्धा घालायचे आहेत. ओवा आणि जिऱ्यामुळे आपल्या वडीला एक छान असा स्वाद येतो. आता हे मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण इथे मिक्सरमध्ये याला पाणी न घालता बारीक करून घेतलेलं आहे. अळूवडीसाठी लागणार आपण पीठ मळूयात. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. तसेच पाव चमचा मी ते धणे पावडर घातलेली आहे. पाव चमचा हळदसुद्धा घालायची आहे. तसेच इथे आपण पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि इथे पाव चमचा इतकं लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच तयार करून घेतलेलं वाटणसुद्धा आपण यामध्ये घालायचं आहे आणि हाताने हे सर्व पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी सर्व मसाले पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अळूवडीसाठी लागणारं पीठ जास्त पातळ करायचं नाही, ते थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. तुम्ही ते बघू शकता मी पाणी घालत हे अळूवडीचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, इतपत मी ठेवलेली आहे. आता आपलं इथं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. इकडे मी अळूची 10 पानं पाण्याने स्वच्छ अशी 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहेत. तसेच कॉटनच्या कपड्याने याला थोडंसं पुसूनसुद्धा घेतलेलं आहे. परंतु ही अळूची पानं आपली थोडीशी मोठी आहेत, त्यामुळे याचे देठ जरा जाड आहेत, त्यामुळे आपण बेलण्याच्या साहाय्याने ही पानं थोडीशी अशी लाटून घ्यायची आहेत. त्यामुळे याचे जे देठ असतात ते मऊ होतात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी हे असे मऊ झालेले आहेत. जर तुमची पानं कोवळी असतील तर नाही लाटलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आपण एक अळूचं पान घेतलेलं आहे आणि त्यावरती सर्व बाजूनी असं हे पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी एकसारखं असं पीठ लावलेलं आहे. तर इथे पातळच असा पिठाचा लेअर लावायचा आहे. अगदी याचप्रमाणे दुसरं पान त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे आणि त्याला सुद्धा अगदी पातळ असा या पिठाचा लेअर लावून घ्यायचा आहे. अगदी याच पद्धतीने आपण एकावर एक अशी 5 पानं लावणार आहोत आणि त्याचा रोल बनवणार आहोत. तर इथे आज आपण भरपूर असे लेअर असणारे अळूची वडी बनवतोय. तर आज आपण फोडणीची वडी बनवणार आहोत. एकदम चटकदार आणि एकदम खमंग अशी ही वडी बनली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता, मी यावरती एकावर एक अशी पानं लावून घेत आहे. जर तुम्हाला कमी लेअरची वडी बनवायची असेल तर तुम्ही एकावर एक 2 किंवा 3 पानं सुद्धा लावू शकता, परंतु इथे मी 5 पानं लावलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, आपली सर्व अशा प्रकारे पानांवरती पीठ लावून झालेलं आहे आणि एकसारखा असा मी यावरती लेअर लावलेला आहे. आता आपण याचा रोल बनवायचा आहे. तर सुरुवातीला दोन्ही काठ असे दुमडायचे आहेत, त्यानंतर मध्ये असं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आणि एकसारखं असं थोडंसं हलकंसं सर्व बाजूनी दाबत आपण हे अळूची पानाशी बंद करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम मस्त असा आपला हा अळूच्या पानांचा रोल बनवून झालेला आहे. इथे मी एक मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याला आपण सर्व बाजूनी असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण बनवून घेतलेला अळूच्या पानांचा रोल ठेवायचा आहे आणि त्याला आपण वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, हा रोल आपण यावरती ठेवून देऊयात आणि बाकीचे राहिलेले 5 पानं सुद्धा याच प्रकारे आपण त्यावरती पातळ असा पिठाचा लेअर लावून त्याचा सुद्धा आपण रोल इथे आपले दोन्ही रोल बनवून झालेले आहेत. तर इथे मी मोदक पात्रामध्ये दोन्ही रोलमध्ये थोडंसं अंतर ठेवलेलं आहे, कारण जेव्हा ही आपण अळूवडी उकडून घेणार आहोत तेव्हा ती फुगली जाते, त्यामुळे मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे. इकडे मी तोपर्यंत इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं होतं, पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे मोदक पात्र ठेवायचं आहे आणि यावरती व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती साधारणतः 20 मिनिटे ही वडी आपण उकडून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी 20 मिनिटानंतर इथे आपली अळूवडी छान अशी फुगलेली आहे आणि मस्त अशी ती उकडून सुद्धा झाली आहे. इथे आपण चाकूच्या साह्याने चेक करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता चाकू आपला अलगदपणे निघत आहे, त्यामुळे परफेक्ट अशी अळूवडी ही उकडलेली आहे. त्याला आपण आता थंड करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटांमध्येच ही अळूवडी व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. तर आता आपण याच्या वड्या कट करून घेऊयात. तर इथे मी पातळ पातळच ह्या वड्या कट करणार आहे. तर ही वडी तुम्ही तळू सुद्धा शकता, अगदी कुरकुरीत अशी बनली जाते. परंतु आज आपण इथे अगदी खमंग आणि एकदम चटकदार अशी फोडणीची अळूवडी बनवणार आहोत. जास्त तेलाचा वापर नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये मस्त अशी खमंग एकदम चविष्ट अशी ही अळूवडी आपण बनवत आहोत. तर इथे बघू शकता अगदी पातळ आणि एकसारख्या अशा भरपूर लेयर्स असणाऱ्या या अळूवड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तर आता आपण याला फोडणी द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पातळ आणि भरपूर अशाला लेयर्स आहेत. मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे आणि एकसारख्या ह्या वड्या आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. फोडणीसाठी मी गॅसवरती इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा आपलं इथं हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. तसेच इथे पाव चमचा इतके जिरे सुद्धा घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली गेलेली आहे. त्यानंतर मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक करून घेतले होते. तर इथे मी हा कांदा घातलेला आहे. तर कांदा आपण अगदी लालसर आणि एकदम मऊसूत होईपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, त्यामुळे फोडणीला एक छान असा स्वाद येतो. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा लालसर झालेला आहे आणि मऊसुद्धा झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात काही मसाले. तर इथे मी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. तसेच इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे पाव चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच इथे पाव चमचा धणे पावडरसुद्धा घालायची आहे आणि साधारणतः मी अर्धा चमचा इथे आपले पांढरे तीळ घातलेले आहेत. आता ही फोडणी तेलामध्ये अगदी व्यवस्थित अशी आपण परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याला छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण कट करून घेतलेल्या ह्या अळूच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व फोडणी आपल्या वड्यांवरती व्यवस्थित अशी लागली जाईल. त्यानंतर यामध्ये 1 चमचा इतका जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर यावरती आपण झाकण ठेवून साधारणतः 1 ते 2 मिनिटाकरता एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3च मिनिटानंतर मस्त अशी वड्यांना वाफ बसलेली आहे. आता यावरती आपण बारीक चिरून घेतलेली हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर अगदी व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊयात. कोथिंबीरमुळे अळूवडी एकदम स्वादिष्ट अशी बनली जाते. तर इथे आपली एकदम खमंग आणि चटकदार अशी फोडणीची अळूवडी बनवून तयार आहे. तुम्ही ते बघू शकता एकदम मस्त अशी फोडणी यावरती बसलेली आहे. तीळसुद्धा अगदी व्यवस्थित असे यावरती बसलेले आहेत. तिळामुळे या वडीला अगदी छान असा स्वाद आणि एकदम खमंगपणा आलेला आहे. तर तुमच्या भागामध्ये ही वडी करतात का आणि कोणत्या प्रकारे करतात हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आमच्या पंढरपूर सोलापूर भागामध्ये अशी फोडणीची वडी नेहमीच बनवली जाते. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा अळूवडी नक्की करून बघा. एकदम खमंग तितकीच चविष्ट ही वडी बनवून तयार होते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि न विसरता शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम चटपटीत खमंग अशा रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.